नशेचे पदार्थ इंजेक्शन विकणाऱ्या विरोधी विशेष मोहीम राबवण्याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांनी कठोर भूमिका घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणावर कारवाई सुरू झालेली आहे. पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी श्रीरामपूर हद्दीतील अवैधरित्या नशेचे इंजेक्शन बॉटल विकणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांचे पथक हे पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. इसम नामे खंडाळा गावच्या शिवारातील शिव मेडिकलचा मालक पंकज चव्हाण हा त्याच्या मेडिकलमध्ये नशेकरिता वापरल्या जाणाऱ्या बाटलीची विक्री करत आहे. त्यानुसार पथकातील पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे यांनी तात्काळ औषध निरीक्षक श्री सोमनाथ मुळे यांना बोलावून घेऊन त्यांना बातमीतील हकीकत समजावून सांगितली. त्यानंतर एक डमी गिराईक तयार करून त्या शिव मेडिकलमधून नशेची बाटली खरेदी करण्यासाठी पाठवली. पोलीस स्टाफ आणि औषध निरीक्षक असे मेडिकलच्या बाजूला दबाव धरून बसले. डमी गिराईकास शिव मेडिकलच्या मालकाने नशेची बाटलीची बॉक्स दिल्याने तात्काळ पोलीस पथकाने आणि औषध निरीक्षक यांनी शिव मेडिकल येथे जाऊन छापा टाकून शिव मेडिकलचे मालकास ताब्यात घेऊन त्यास पोलीस स्टाफ, औषध निरीक्षक आणि पंचांची ओळख सांगून समजावून त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव पंकज राजकुमार चव्हाण, वय वर्ष 21, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर असे असल्याचे सांगितले. तेव्हा त्याचे आणि मेडिकलची झडतीचा उद्देश समजावून सांगून सदर इसमाचे मेडिकल आणि घराची झडती घेतली असता तेथून एकूण 31,370 रुपये किमतीचा नशेकरिता वापरल्या जाणाऱ्या बाटल्या आणि रोख रक्कम जप्त करण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपी यांच्या विरोधात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल 203 रमीज राजा रफिक अत्तार यांनी दिलेल्या माहितीनुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर 914/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 123, 125, 278 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास श्रीरामपूर पोलीस शहर पोलीस स्टेशन करत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.